पांडुरंगा करू प्रथम म्हणून चरणात. आज एका भावना प्रधान प्रश्नाला घेऊन आपण एकत्र आलो. खरं म्हणजे वारकरी संप्रदाय हा तसा विचार केला तर आंदोलन करणारा संप्रदाय नाही. कारण वारकरी संप्रदायाची बैठक अशी आहे, कोणाची आन पडो चंदा गोविंदासी आनंद. आज सुद्धा आम्ही सकाळी सहा ते संध्याकाळी सहा असं म्हटलो होतो, पण जळगावकर म्हटले मला तात्या असं करू नका, लोकांचे नियम पण करू नका, आपल्या लोकांचे दिंडीचे नियम आहेत, भजनाचे नियम आहेत, पण आपले नित्यनियम करणं, आपल्या मार्गाने चालणं हे एक वारकरी संप्रदायाचे एक तत्व आहे. पण जेव्हा असा शांत संयमी असा वारकरी संप्रदाय जेव्हा रस्त्यावर येतो तेव्हा त्याचा अर्थ लक्षात घ्यावा की संयम असणारी माणसं ज्या वेळेला उद्विग्न होतात तेव्हा तो प्रश्न तितकाच गंभीर असतो. ज्ञानोबारायासारखे महात्मे की जे सहनशील शांत वृत्तीचे महात्मे, ते जेव्हा ताटीच्या प्रसंगाने उद्विग्न होतात तेव्हा ज्ञानोबारायांच्यावर झालेला अन्याय सुद्धा तेवढाच भयंकर असू शकतो.
बोलू नका चालताना.
आज वारकरी उद्विग्न झालेले आहे त्याचा अर्थ असा आहे की वारकऱ्यांच्यावर एक तसा मोठा अन्याय झालेला आहे आणि हा अन्याय शासनाने केलेला आहे. तुकोबाराय सांगतात, राजा सर्व हरिते तर तुझा कोण आहे. आम्हाला दुसरे प्रॉब्लेम आले तर आम्ही सरकारला विचारतो, आता सरकारने प्रॉब्लेम केला मग कोण झाले असा प्रश्न आहे. पण एक लक्षात ठेवायची, वारकरी संप्रदायाची ताकद मात्र घ्या, आपण हे लक्षात ठेवा. इथं आलेला आज प्रत्येक महाराज, प्रत्येक कीर्तनकार, प्रत्येक प्रबोधनकार त्याच्या शब्दामध्ये भयंकर ताकद आहे. त्याने एकदा जर ते शब्द सुरू केले तर संपूर्ण महाराष्ट्र, या महाराष्ट्रामध्ये वारकऱ्यांचा उद्रेक व्हायला जास्त वेळ लागणार नाही. मला वाटतं आता बापूसाहेबांनी असं सांगितलं की आंदोलनाची पुढची दशा ठरवण्याची संधी आम्हाला सरकारने देऊ नये असं त्यांचं म्हणणं. म्हणजे पुढचं आम्ही आंदोलन कसं करावं असा प्रसंग वारकरी येऊ नये असा त्यांच्या म्हणण्याचा भावार्थ होता. मला वाटतं एक लक्षात ठेवा, वारकरी ताकद किती. आपण पांडुरंगाच्या पुढे उभा राहिलेलो आहोत, पांडुरंगाची सेवा करणार आहोत, पांडुरंगाचे अंकित आहोत. पण जर चिडला वारकरी तर तो पांडुरंगाला सुद्धा सांगतो, आमुचिया भावे तुझं देव, आम्ही तुला मानतोय म्हणून तू देव आहेस. मला वाटतं आम्ही जर देवाला हे चॅलेंज देऊ शकत असेल तर देवेंद्राला का देणार नाही तेवढं.
आम्ही देवाला जर सांगतो की आमच्या भाव आमच्या अनुमतीने तू देव आहेस, तर हेच चॅलेंज आम्ही देवेंद्राला का देऊ शकत नाही तेवढं सांगा. वारकरी देवाला मानतो, देवाला सांगतो घेगा देवा आशीर्वाद आमच्या नांद भाग्य आहे. तू नांदतोयस ना, आमच्या भाग्यानं तू नांद, असा वारकरी देवाला सुचवतो. आम्ही परत देवेंद्राला सुचवतो की आमच्या भाग्यानं दोन वर्ष नांद. देवेंद्रांची दोन वर्षे राहिलेले आहेत, मला वाटते त्यांनी ही दोन वर्षे जर गुन्ह्या गोविंदाने काढायची असतील तर त्यांनी वारकऱ्यांचा विचार करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. फार त्यांनी भ्रमात राहणं त्यांना महाग पडेल, कारण कदाचित त्यांना माहित नसेल बुवा आहे वारकरी शांत आहे, पंढरपुरात आंदोलन करतोय, काय पंढरपूरच्या बाहेर जात नाही, पांडुरंगाच्या महाद्वारात काहीतरी करतोय, अजून कुठे रस्त्यावर आलेले नाही, तहसीलदार कचेरीत गेलेले नाही. असं जर काही शासनाचं म्हणणं असेल तर तो शासनाचा गैरसमज आहे. हे शांत दर्शनाला जाण्यापेक्षा शांत तुमच्यासाठी सर्व चाललंय.
बोलू नका, बोलू नका, शांत व्हा.
तर सांगायचं कारण असं आहे, असं असेल तर माझं म्हणणं असं आहे की सरकारनं थोडंसं गाफील राहू नये. याच्या पूर्वीचा इतिहास बघण्याची आवश्यकता आहे. म्हणजे मला माझी कारकीर्द ओळख घ्यायची नाही, पण दाऊदच्या संबंधाने आपण हे पाहिलेलं आहे की त्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख यांच्यावर दुर्दैवी प्रसंग आला की ते इंग्लंडमध्ये होते आणि इंग्लंडमध्ये त्यांना घोषणा करावी लागली, आम्ही डाऊ कंपनीचं काम स्थगित ठेवलं. मग तिथं महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराजजी चव्हाण हे सुद्धा असे थोडे भ्रमात गेले. पांडुरंगाच्या पूजेला येत असताना त्यांनी आर आर पाटलांना सांगितले की मी खाली उतरणार नाही. रात्रीच्या दीड वाजता आर आर पाटलांचा मला फोन आला, तात्यामध्ये बाद झालं पुष्कळ. म्हणलं नाही, मुख्यमंत्री रस्त्यावर उतरल्याशिवाय पूजा करू शकत नाही, आम्ही तुम्हाला खास सांगतो. आणि मुख्यमंत्री रस्त्यावर उतरू दे, अन्य आंदोलनासारखं मुख्यमंत्र्यांच्या अंगावर चिखलाचा शिंतोडाही उडणार नाही आम्ही वारकरी आणि धसधसे वागणारी माणसं नाही. उभ्या पावसामध्ये शिवाजी पुतळ्यापुढे पृथ्वीराज चव्हाणांना उभं राहावं लागलेलं आहे. असा दुर्दैवी प्रसंग देवेंद्रावर येऊ नये अशी आमची इच्छा, आणि म्हणून त्यांनी वेळेवर हे निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. आणि मग एकदा वारकरी जर उग्र झाला तर मग सरकारला परत नामुष्की पण नाही हे आपल्याला नक्की सांगतो. एखाद्या पक्षाने त्यांचा पाठिंबा काढला तरी त्यांना भीती नाही, एखाद्या अन्य पक्षाने त्यांच्या विरुद्ध काही एखादं प्रकरण सांगितलं तरी त्यांना भीती नाही. वारकरी संप्रदाय चिडला तर मग सरकारला भीती आहे. मग मात्र सरकारला आपल्या अस्तित्वाचा विचार करावा लागेल. मला वाटतं सरकारनं समितीच्या अस्तित्वाचा विचार करण्यापेक्षा स्वतःच्या अस्तित्वाचा विचार करणं गरजेचं आहे. वेळ प्रसंगी समिती जरी बरखास्त झाली चालेल तर सरकार बरखास्त होण्याचा प्रसंग येऊ नये असा गांभीर्याने विचार करण्याची सरकारची आवश्यकता आहे. मी वारकऱ्यांना विनंती करेन. खरं म्हणजे हे आंदोलन आमच्या फडकऱ्यांनी उभं केलेलं आहे, राजाभाऊ चोपदार अशा संयुक्तांनी सगळ्यांनी उभं केलेलं आहे. आम्ही सगळे तुमच्या पाठीमागे बिन फिरतो.
बिनशर्त आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत. आणि मी मुद्दाम जळगावकरांना मुद्दाम सांगेन की मी तुमच्या पद्धतीने चाललोय, माझी पद्धत वेगळी आहे, तुम्हाला माहिती आहे. माझी पद्धत वेगळी आहे, मग मी नाक दाबून तोंड उघडायला लावणं प्रश्नच नाही. तसा प्रसंग येऊ नये. तुम्ही ज्या पद्धतीने चाललाय त्या पद्धतीनेच मी चालणार आहे, त्या पद्धतीने हे आंदोलन चालणार आहे. पण वेळ तसाच प्रसंग आला तर नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, अशी पाळी आपल्याला आणावी लागेल. आधीच काय रस्त्यावर उतरलं पाहिजे असं नाही, अगदीच काय संघर्ष केला पाहिजे असं नाही, पण सरकारला ठणकावून सांगायची आवश्यकता आहे. मला वाटतंय आज संध्याकाळी नऊ वाजता आम्ही सगळेजण बसणार आहोत, आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार आहोत. त्यामध्ये तर ठरेलच. सरकारला काही दिवसाची मुदत द्यायचं असं ठरलंय आमचं. आता काही दिवस सरकारला सांगूया की तुम्ही आम्ही इतक्या दिवसांनी थांबतो तुमच्यासाठी, तुम्ही या आमच्याकडे. एक तर ज्ञानेश्वर महाराज जळगावकरांनी असं जाहीर केलेलं आहे की आम्ही सरकारकडे कधीच जाणार नाही. त्याने आम्हाला सांगितले की तुमचं शिष्टमंडळ मुंबई या, अजिबात जाणार नाही. सरकारनं आमच्याकडे यायचे आणि आल्यानंतर सरकार जेव्हा येईल तेव्हा आम्ही जे बोलू ते पांडुरंगाच्या मंदिरामध्ये पांडुरंगाच्या साक्षीनच बोला, अन्य ठिकाणी मी बोलणार नाही. आम्ही जे काय बोलू ते त्या साक्षीनं बोलू. अर्थात हा सगळा प्रसंग आहे. आपल्यापैकी बरेच जण बोलणारे असल्यामुळं माझ्यासारख्या माणसांनी जास्त वेळ घेणे योग्य नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना सांगतो की एका दिलानं, एका जीवानं, एका मनानं आपण एकत्र आलेलो आहोत. आणि हा वारकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. कोण एक बंडातात्या कराडकर उभा राहिलेला नाही, कोण एक ज्ञानू जळगावकर उभा राहिलेला नाही, कोण एक राजाभाऊ चौधरी उभा राहिलेला नाही. अवघा वारकरी संप्रदाय एका ठिकाणी आलेला आहे. आणि त्याचं एकच आहे भाग की जे पांडुरंगाचं आमचं मंदिर आहे, मला वाटते दोघजण माऊलीने उभा राहिल्या सांगितले ही वतन आमची मिरास, पांडुरंगाची सेवा आमची मिरास आहे आणि ती मिरासी वारकऱ्यांच्याच ताब्यात राहावी. आम्हाला असं वाटू नये की आधी तू पोपाटच गेलो ना, मग मग मंदिर मुक्त कशासाठी केलं, कोणत्या कारणासाठी मुक्त केलं? आणि म्हणून असा प्रश्न आपल्यावर येऊ नये. एक मिनिटात सांगतो फक्त. आताच मला आमच्या सुरेश महाराज कोल्हापूरकर सांगितलं की नवमीच्या दिवशी मुकुंद महाराज जाटदेवळकर काका त्यांना पांडुरंगाच्या दर्शनाला पोलिसांनी सोडलं नाही. कालच्या नवमी सोडलं नाही. आता कल्पना करा की या ठिकाणी तर वारकरी लोक असतील, या ठिकाणी आपले प्रतिनिधी असतील, असं शक्य आहे का? एक सेकंदामध्ये मुकुंद काकाचा निरोप गेला तर मंदिराचे कोणी व्यवस्थापक ते धावत येतील आणि सांगतील काका तुम्ही चाललं पाहिजे. असा प्रसंग वारंवार येणार आहे. आता आपल्याकडे काही जागर करणारी मंडळी असतात. कराड भागातील आमचा आठवं नावाचं गाव आहे, त्यांचा परंपरेचा जागर आहे गरुड खांबाजवळ, परंपरेचा एकादशीला संध्याकाळी असतो. अशाच काय मंडळीचा जागर रुक्मिणी माते पुढं आता पोलिसांना सोडतच नाही तो.
त्यांना वाटतं जायचं नाही सांगतात, त्यांना माहित नाही, त्यांना माहित नाही, पण त्या वारकऱ्यांच्या ज्या सेवा आहेत त्या सेवा त्या व्यवस्थापकांना माहित पाहिजेत. आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे की सरकारनं हा विषय प्रतिष्ठेचा न करता सामोपचाराचा करावा, वारकऱ्यांचं म्हणणं समजावून घ्यावं आणि वारकरी उग्र होतील अशी अशी वाट सरकारने पाहू नये असा मी जाहीर गर्वित इशारा या वारकरी आंदोलनाच्या माध्यमातून देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण.